होटगी रोडवरील क्रोमा शोरूम फोडून चाळीस लाख रुपयांचे महागडे मोबाईल चोरणाऱ्या आंतरराज्य गुन्हेगारास सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून छत्तीस लाख तेहतीस हजार रुपयांचे मोबाईल जप्त केले आहेत. शहरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीचे क्रोमा शोरूम फोडून एका अज्ञात चोरट्याने शोरूममधील विविध कंपन्यांचे अठ्ठ्याहत्तर महागडे मोबाईल फोन व एक क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची सॅक असा एकूण चाळीस लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला होता. याबाबत विजापूर नाका पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आजूबाजूच्या सीसीटीव्हीचे फुटेज पाहून इतर माहितीच्या आधारे माहिती काढली. चोरी करणारा आरोपी हा आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा व महाराष्ट्र अशा विविध राज्यात घरफोडी, चोरीचे व मोबाईल शॉपी फोडून चोरी केल्याबद्दलचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. गोपनीय बातमीदारामार्फत हा आरोपी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फिरत असल्याचे कळाले. त्या माहितीच्या आधारे रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय सदोतीस, राहणार बिहारनगर, सत्यभामा चाळ, दिवा, जिल्हा ठाणे यास अटक केली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी केलेले छत्तीस लाख तेहतीस हजार रुपयांचे महागडे सदुसष्ट मोबाईल जप्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.